स्वातंत्र्य दिनी शिवसेनेच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे तथा नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण कल्याण ग्रामीण भागात गरजू विद्यार्थ्यांना वसंत कचरू लोणे, शिवसेना तालुका प्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक यांच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मोफत 20,000 वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ नेते प्रकाश पाटील यांच्या हस्ते करून वसंत लोणे तसेच शिवसेनेचे विविध प्रमुख कार्यकर्ते यांनी प्रत्येक शाळेत गावपाड्यावर जाऊन वही वाटपाचे काम केले.